कल्पना करा, तुम्ही सकाळी लवकर उठता, बस, ट्रेन, ट्रॅफिक, ऑफिस. संध्याकाळी दमून घरी परतता. महिन्याच्या शेवटी पगार येतो आणि काही दिवसातच तो नाहीसा होतो. आणि तरीही समाज तुम्हाला म्हणतो, तू सेफ आहेस. पण एक प्रश्न मनात कधी आला आहे का? जर सगळं इतकंच सेफ आहे, तर एवढे लोक आर्थिकदृष्ट्या घाबरलेले का असतात? जर मेहनतच सगळं असतं, तर आपले आई वडील जे आयुष्यभर प्रामाणिक मेहनत करत राहिले, ते आजही पैशांबाबत टेन्शनमध्ये का असतात? खरं सांगू का, आपले आई वडील चुकीचे नव्हते, आपले शिक्षक चुकीचे नव्हते. समस्या माणसांमध्ये नाही, समस्या शिकवणीत आहे. आपल्याला शाळेत एक गोष्ट शिकवली गेली, चांगलं शिक, चांगली नोकरी मिळव. पण एकही माणूस आपल्याला हे शिकवायला आला नाही की पैसा नेमका काम कसा करतो. आपल्याला मार्क्स कसे मिळवायचे ते शिकवलं गेलं, पण पैसे कसे वाढवायचे ते नाही. आपल्याला नोकरी कशी शोधायची ते शिकवलं गेलं, पण संधी कशी तयार करायची ते नाही. आणि म्हणूनच आज कोट्यावधी लोक आयुष्यभर काम करतात, पण आयुष्य कधीच त्यांच्या हातात येत नाही. आज मी तुम्हाला श्रीमंत कसं व्हायचं ते शिकवणार नाही. आज मी तुम्हाला एक वेगळी गोष्ट सांगणार आहे, आपल्याला गरीब कसं ठेवलं जातं ते. ही गोष्ट आहे दोन वडिलांची. एक अत्यंत शिकलेला, डिग्री, पद, प्रतिष्ठा सगळं असलेला, आणि दुसरा शाळेत नापास, पण पैशांचा खेळ समजलेला. दोघांनीही मला काही सल्ले दिले. दोघेही मला प्रेम करत होते, पण दोघांची पैशांबाबतची भाषा एकमेकांच्या पूर्णपणे विरोधात होती. आणि त्या दोन विचारांपैकी एक विचार मला आयुष्यभर कामात अडकवू शकत होता आणि दुसरा विचार मला स्वातंत्र्याच्या दिशेने घेऊन जाऊ शकत होता. हा व्हिडिओ पैशांबद्दल नाही, हा व्हिडिओ आहे विचारांबद्दल. जर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात तर कदाचित तुम्हाला कळेल की तुम्ही आतापर्यंत चुकीच्या प्रश्नांची उत्तरं शोधत होतात आणि कदाचित आजपासून तुमचा विचार करण्याचा मार्ग कधीच पूर्वीसारखा राहणार नाही. माझ्या आयुष्यात दोन वडील होते, रक्ताचे नाही पण विचारांचे. एक होते माझे स्वतःचे वडील, खूप शिकलेले, उच्च शिक्षण, सरकारी नोकरी, समाजात मान. लोक म्हणायचे हा माणूस यशस्वी आहे. दुसरे होते माझ्या मित्राचे वडील, शाळेत फारसे शिकलेले नाहीत, डिग्री नाही, पद नाही, पण त्यांच्या नावासमोर एक शब्द जोडला जायचा, श्रीमंत. लहानपणी मला एक प्रश्न पडायचा, जर दोघेही हुशार आहेत, दोघेही मेहनती आहेत, दोघेही कुटुंबावर प्रेम करतात, तर मग एक कायम पैशांबाबत टेन्शनमध्ये का असतो आणि दुसरा पैशांबाबत शांत का असतो?
माझे गरीब वडील मला नेहमी म्हणायचे, चांगलं शिक, मोठ्या कंपनीत नोकरी मिळव, पगार स्थिर असेल तर आयुष्य सुरक्षित असेल. हीच शिकवण आपल्यापैकी बहुतेकांनी ऐकली आहे. आई वडील, शिक्षक, नातेवाईक सगळे एकच सांगतात, जोखीम घेऊ नको, सुरक्षित राहा. पण रिच डॅड काही वेगळंच बोलायचे. ते म्हणायचे, नोकरी सुरक्षित नसते, फक्त आपल्याला तसं वाटतं. हे वाक्य परत एकदा ऐका, कारण हे वाक्य आपलं आयुष्य बदलणार आहे. नोकरी सुरक्षित नसते, फक्त आपल्याला तसं वाटतं. ते म्हणायचे, पगार हा उपाय नाही, पगार ही सवय आहे. पगार हा उपाय नाही, पगार ही सवय आहे. हे ऐकून मला गोंधळल्यासारखं व्हायचं, कारण समाजात ज्या गोष्टीला यश म्हणतात त्यालाच ते प्रश्न विचारत होते. एकीकडे डिग्री, प्रमोशन, पेन्शन, तर दुसरीकडे विचार, निर्णय आणि नियंत्रण. माझे गरीब वडील आयुष्यभर मेहनत करत राहिले. पगार वाढला, जबाबदाऱ्या वाढल्या, पण मनातली भीती कधी गेलीच नाही. रिच डॅड मात्र कमी बोलायचे, पण एक वाक्य वारंवार सांगायचे, मी पैशांसाठी काम करत नाही, पैसा माझ्यासाठी काम करतो. तेव्हा मला त्याचा अर्थ कळत नव्हता, पण मला एवढं जाणवलं होतं की दोघांचं आयुष्य वेगळ्या दिशेला चाललेलं आहे. एक आयुष्य महिन्याच्या तारखेवर चालणारं आणि दुसरं आयुष्य निर्णयांवर चालणारं. आणि तेव्हाच मला पहिल्यांदा जाणवलं, प्रश्न पैशांचा नाही, पगाराचा नाही, तर तो आहे विचारांचा. आणि हा फरक समजला नाही तर माणूस आयुष्यभर योग्य उत्तरं देत राहतो, पण चुकीच्या प्रश्नांना. ही लढाई बाहेर कुठेच नाही, ना बाजारात, ना नोकरीत, ना पैशात, तर ही लढाई आहे डोक्यात. एका बाजूला पुअर डॅडचा आवाज, चुका होऊ देऊ नकोस, जोखीम घेऊ नकोस, नोकरी गेली तर काय होईल, लोक काय म्हणतील. आणि दुसऱ्या बाजूला रिच डॅडचा शांत पण ठाम आवाज, शिक, प्रश्न विचार, अपयश आलं तरी चालेल, पण अंध सुरक्षिततेत अडकू नकोस. पुअर डॅड म्हणायचे, पैसा वाईट असतो, श्रीमंत लोक स्वार्थी असतात, जास्त पैसा मागणं चुकीचं आहे. रिच डॅड मात्र वेगळंच शिकवायचे, पैसा वाईट नाही, पैसा फक्त तुमचा विचार मोठा करतो. तुमचं मन लहान असेल तर पैसा येऊनही उपयोग नाही. ही दोन वाक्य ऐकायला साधी वाटतात, पण त्यांच्यातला फरक पूर्ण आयुष्य बदलू शकतो. पुअर डॅडचा विचार असा होता, मी हे परवडवू शकत नाही, आणि त्या वाक्यांवरच विचार थांबला जायचा.
रिच डॅड म्हणायचे, मी हे कसं परवडवू शकतो? आणि इथूनच त्यांचा विचार सुरू व्हायचा. एक वाक्य तुमचं दार बंद करतं, तर दुसरं वाक्य नवं दार शोधायला भाग पाडतं. आपल्यापैकी बहुतेक लोक पहिलं वाक्य लहानपणापासून ऐकत आले आहेत. म्हणूनच आपल्याला विचार करणं नव्हे, तर मर्यादा स्वीकारणं सवयीचंच झालेलं आहे. पुअर डॅडला भीती होती, रिच डॅडला कुतूहल होतं. पुअर डॅड सुरक्षिततेला यश मानायचे, रिच डॅड स्वातंत्र्याला. पुअर डॅड म्हणायचे, मी चूक केली तर सगळं संपेन. रिच डॅड म्हणायचे, मी चूक केली तर मी काहीतरी शिकेन. आणि इथेच खरी लढाई सुरू होते. कारण पैसा कमावणं अवघड नाही, पण जुनी विचारपद्धती सोडणं हेच सगळ्यात कठीण काम आहे. तुम्ही किती कमवता हे तुमचं आयुष्य ठरवत नाही, तुम्ही पैशांबाबत कसा विचार करता हे ठरवतं. आणि जोपर्यंत ही लढाई डोक्यात जिंकली जात नाही, तोपर्यंत बाहेर काहीही बदलत नाही. आपण सगळे शाळेत गेलो, वर्षानुवर्षे अभ्यास केला, परीक्षा दिल्या, मार्क्स मिळवले. पण एक प्रश्न प्रामाणिकपणे स्वतःला विचारा, शाळेत आपल्याला पैशांबाबत काय शिकवलं गेलं? जास्तीत जास्त एवढंच, गणित, बेरीज, वजाबाकी, टक्केवारी. पण पैसा कसा वागतो, तो कसा वाढतो, तो कसा अडकवतो हे कोणीच शिकवलं नाही. शाळा आपल्याला एकच गोष्ट शिकवते, चांगला कर्मचारी कसा बनायचा. वेळेवर जा, सूचना पाळा, चूक करू नका, रिस्क घेऊ नका. आणि हळूहळू आपल्या मनात एक अदृश्य असा नियम बनतो, सेफ राहणं म्हणजेच हुशार असणं. रिच डॅडने मला एक दिवस विचारलं, तुझ्या शाळेत पैसा कसा काम करतो हे शिकवतात का? मी म्हणालो, नाही. ते हसले आणि म्हणाले, मग तू आयुष्यभर पैशासाठी काम करशील. तेव्हा मला ते वाक्य कटू वाटलं, पण आज ते खरं वाटतंय. आपण डॉक्टर बनतो, पण पैसे कसे सांभाळायचे हे माहीत नसतं. आपण इंजिनियर बनतो, पण कर्जाचा साफळा कसा काम करतो हे माहीत नसतं. आपण अधिकारी बनतो, पण पगार वाढूनही ताण का वाढतो हे समजतच नाही. कारण शाळा आपल्याला पगार कसा मिळवायचा हे शिकवते, पण पैसा आपल्यासाठी कसा काम करेल हे शिकवत नाही. पुअर डॅडसाठी डिग्री म्हणजेच सुरक्षितता होती. रिच डॅडसाठी ज्ञान म्हणजे शक्ती होती. पुअर डॅड म्हणायचे, जास्त शिक म्हणजे जास्त पगार मिळेल. रिच डॅड म्हणायचे, जास्त शिक म्हणजे जास्त पर्याय मिळतील. आणि इथेच फरक आहे. पैशांची समस्या पैशांची नसते, ती अज्ञानाची असते. जोपर्यंत आपण फक्त गुण, पद, पगार यांनाच यश मानत राहतो, तोपर्यंत पैसा आपल्यावर राज्य करत राहतो. शाळा आपल्याला जीवनासाठी तयार करत नाही, ती आपल्याला सिस्टीमसाठी तयार करते.
हे वाक्य खूप गहरं आहे, एकदा परत एकदा ऐका. शाळा आपल्याला जीवनासाठी तयार करत नाही, ती आपल्याला सिस्टीमसाठी तयार करते. आणि रिच डॅडने मला हळूच सांगितलेली एक गोष्ट अशी होती की जी तुम्हाला सांगतोय मी. जर तुम्हाला सिस्टीमच्या बाहेर जायचं असेल तर तुम्हाला सिस्टीमपेक्षा वेगळं शिकावं लागेल. हे वाक्य परत एकदा ऐका. जर आपल्याला सिस्टीमच्या बाहेर यायचं असेल तर आपल्याला सिस्टीमपेक्षा वेगळं काहीतरी शिकावं लागेल, वेगळं काहीतरी करावं लागेल. हा सापळा कुठेही लिहिलेला नसतो, कोणाच्याही हातात दिसत नाही, पण एकदा त्यात अडकलो की आयुष्य नकळत त्याच्यात फिरत राहतं. पुअर डॅडचा सापळा वाईट हेतूने बनलेला नाही, तो चांगल्या इच्छेतून बनतो. चांगली नोकरी मिळवा, घर घ्या, कुटुंब सांभाळा, ई एम आय भरा, सेव्हिंग करा, हे सगळं ऐकायला अगदी बरोबर वाटतं. समाजही टाळ्या वाजवतो. पण समस्या इथे सुरू होतात. पगार वाढतो आणि लगेच खर्च पण वाढतो. घर मोठं होतं, गाडी बदलते, जबाबदाऱ्या वाढतात आणि मग सुरू होतो ते अदृश्य चक्र. पगार येतो, खर्च होतो, ई एम आय येतात, भीती निर्माण होते, परत आणखी पगार. या चक्रात माणूस मेहनत करत नाही, तर तो धावत राहतो. पुअर डॅड आयुष्यभर धावले. पैसा आला पण शांतता आली नाही. कारण प्रत्येक महिन्याच्या शेवटी एकच प्रश्न उरायचा, जर उद्या नोकरी गेली तर काय? ही भीती माणसाला नवे विचार करू देत नाही, नवे पर्याय पाहू देत नाही. रिच डॅड यालाच म्हणायचे Rat Race. उंदीरही दिवसभर धावतो पण बाहेर पडत नाही. पुअर डॅड म्हणायचे, पैसा कमी पडतोय म्हणून अजून मेहनत कर. तर रिच डॅड विचारायचे, पैसा कमी का पडतोय? हा फरक छोटा वाटतो, पण आयुष्य वेगळ्या दिशेला वळवतो. पुअर डॅडच्या सापळ्यात माणूस पैशांचा मालक नसतो, तो पैशांचा नोकर बनतो. पगार आला की हायसं वाटतं, पगार संपला की ताण. हा सापळा एका दिवसात तयार होत नाही, तो हळूहळू स्वप्नांच्या नावाखाली घट्ट होत जातो. घराचं स्वप्न, सुरक्षिततेचं स्वप्न, लोक काय म्हणतील याचं स्वप्न. आणि एक दिवस माणूस मागे वळून पाहतो आणि लक्षात येतं, मी आयुष्य जगलो नाही, मी फक्त ते चालवलं. रिच डॅड मला म्हणायचे, जोपर्यंत तुला भीती चालवत आहे तोपर्यंत पैसा तुला कधीच मोकळं करणार नाही. हा सापळा तोडायचा असेल तर आधी तो आहे हे मान्य करावं लागतं. रिच डॅड कधीही सरळ उत्तरं देत नसत, ते आधी विचार करायला लावत. एक दिवस त्यांनी मला थेट प्रश्न विचारला, तू पैशांसाठी काम करतोस की पैसा तुझ्यासाठी काम करतो?
तो प्रश्न ऐकून मी थांबलो, कारण आपल्यापैकी बहुतेकांना याचं उत्तर माहीतच नसतं. आपण असं समजून वाढतो, काम करायचं, पगार घ्यायचा, बिलं भरायची आणि पुन्हा तेच. रिच डॅड म्हणायचे, पैसा स्वतःहून वाईट किंवा चांगला नसतो, तो फक्त तुमच्या सवयी दाखवतो. पुअर डॅड पैशाला भीतीने पाहायचे, तर रिच डॅड पैशाला शिक्षक मानायचे. पुअर डॅड म्हणायचे, पैसा मिळाला की आधी खर्च कर आणि जे उरेल ते सेव्ह कर. तर रिच डॅड म्हणायचे, पैसा मिळाला की आधी गुंतवणूक कर आणि जे उरेल ते खर्च कर. हा फरक कागदावर छोटा वाटतो, पण आयुष्यात भूकंप घडवतो. रिच डॅडने मला शिकवलं, पैसा कमावणं ही कला नाही, पैसा सांभाळणं आणि वाढवणं ही खरी कला आहे. हे वाक्य मनामध्ये अतिशय कोरून ठेवा. रिच डॅडने मला शिकवलं, पैसा कमावणं ही कला नाही, तर पैसा सांभाळणं आणि वाढवणं ही खरी कला आहे. ते म्हणायचे, जर तुला पैसे हवे असतील तर आधी स्वतःला पैशांपेक्षा हुशार बनव, कारण पैसा हुशार माणसाकडे टिकतो आणि गोंधळलेल्या माणसाकडून हळूच निघून जातो. पुअर डॅडला वाटायचं नोकरी म्हणजे सुरक्षितता, तर रिच डॅड म्हणायचे, नोकरी म्हणजे आपल्या वेळेची विक्री. आणि वेळ हा सगळ्यात महागडा असेट आहे, जो एकदा गेला की परत कधीच येत नाही. तेव्हा मला पहिल्यांदा जाणवलं, ही गोष्ट नोकरी विरुद्ध नाही, हा मेहनतीविरुद्ध नाही, ही गोष्ट आहे अंध मेहनतीविरुद्ध. रिच डॅडचा पहिला धडा अगदी साधा होता, पण पचायला अतिशय अवघड. आपण किती कमावतो हे महत्त्वाचं नाही, आपण जे कमावतो ते आपल्यासोबत किती काळ टिकतं हे महत्त्वाचं आहे. आपण किती कमावतो हे महत्त्वाचं नाही, जे आपण कमावतो ते आपल्यासोबत किती काळ टिकतं हे महत्त्वाचं आहे. आणि ज्या दिवशी हा धडा समजतो त्या दिवशी माणूस पैशांकडे वेगळ्या नजरेनं पाहायला लागतो. आता थोडं थांबूया. कोणतीही नवी माहिती नाही, कोणताही नवीन उपदेश नाही, फक्त एक प्रश्न जो आपल्या डोक्यात हळूच घुमायला लागतो. आपण जे करतोय ते खरंच आपल्यासाठी आहे का? कदाचित तुम्ही मेहनत करत असाल, कदाचित तुम्ही प्रामाणिक असाल, कदाचित तुम्ही जबाबदाऱ्या सांभाळत असाल, पण कधी स्वतःला हा प्रश्न विचारला आहे का? मी हे सगळं भीतीमुळे करतोय की स्वप्नांमुळे? पगार चुकू नये म्हणून आपण किती गोष्टी गिळून घेतल्या. आपली मतं, आपले निर्णय, आपली स्वप्न. आपण सुरक्षिततेच्या नावाखाली हळूहळू स्वतःचं आयुष्य लहान करत जातोय. आणि मग एक दिवस कोणीतरी विचारतं, तू काय करतोस? आणि आपण म्हणतो, नोकरी. पण आतून आवाज येतो, मी नोकरी करत नाही, तर मी भीतीला सांभाळतो.
रिच डॅडने मला एक गोष्ट सांगितली, भीती आणि इच्छा दोन्ही असतात, पण कोणाला तू ड्रायव्हिंग सीटवर बसवतो हे तुझं आयुष्य ठरवतं. आज तुमच्या ड्रायव्हिंग सीटवर कोण आहे? भीती की शिकण्याची इच्छा? सुरक्षिततेची सवय की स्वातंत्र्याची भूक? हे प्रश्न अस्वस्थ करतात, कारण त्याची उत्तरं सोपी नाहीत. पण एक गोष्ट नक्की आहे, जोपर्यंत आपण हे प्रश्न विचारत नाही तोपर्यंत आपलं आयुष्य कोणीतरी दुसरंच ठरवत असतं. आणि कदाचित आज पहिल्यांदा आपल्याला जाणवलं असेल, समस्या पैशांची नाही, समस्या विचारांची आहे. आज आपण श्रीमंत कसं व्हायचं यावर बोललो नाहीत, तर आज आपण विचार कसा करायचा यावर बोललो. कारण पैसा आपल्या खिशात येण्या अगोदर तो आपल्या डोक्यात यायला लागतो. आज जर एकच गोष्ट कोणती आपल्यासोबत राहिली असेल तर ती म्हणजे मी किती कमावतोय यापेक्षा मी कसा विचार करतोय हे जास्त महत्त्वाचं आहे. कदाचित आज आपल्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली नसतील आणि ती मिळायला हवीत अशी अपेक्षाही नाही, कारण हा प्रवास एका व्हिडिओत संपणारा नाही. हा प्रवास हळूहळू विचार बदलणारा आहे. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडासा जरी भिडला असेल, जर एखादा प्रश्न तुमच्या मनात जागा झाला असेल, तर आज तुम्हाला मी एक एकच विनंती करतो की हा प्रवास एकट्याने करू नका. हा चॅनल तुम्हाला लवकर श्रीमंत बनवण्याचं वचन देत नाही, पण तो तुम्हाला हळूहळू आर्थिकदृष्ट्या शहाणं बनवण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला वाटत असेल की अशा शांत, खोल आणि आयुष्याला भिडणाऱ्या पैशांबद्दलच्या गोष्टी तुम्हाला यापुढेही ऐकायच्या आहेत, तर आपल्या या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा, कारण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रिच डॅडने दिलेला पुढचा धडा, जो नोकरी, पगार आणि सुरक्षिततेबद्दल तुमचं मत पूर्णपणे बदलून टाकू शकतो. तोपर्यंत एकच गोष्ट लक्षात ठेवा, पैसा आयुष्य बदलत नाही, विचार बदलतात आणि विचारच पैसा बदलतो.